राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या दुर्लक्षामुळे वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची कर्मभूमी आणि तीर्थक्षेत्र असलेल्या गुरुकुंज मोझरी गावाला जणू विसरच पडला आहे. राष्ट्रीय महामार्गावरील दिशादर्शक फलकांवर मोझरी गावाचे नाव नसल्याने भाविक, पर्यटक आणि नागरिकांमध्ये संभ्रम निर्माण झाला असून या विरोधात आता आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. तिवसा तालुक्यातील या गंभीर विषयाचा आढावा घेतला आहे प्रतिनिधी जयंत निखाडे यांनी.
वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली कर्मभूमी, महासमाधी आणि आश्रम असलेली गुरुकुंज मोझरी ही केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर देश विदेशात प्रसिद्ध असलेले तीर्थक्षेत्र आहे. दररोज हजारो भाविक येथे दर्शनासाठी येतात, तर जयंती व पुण्यतिथी महोत्सवाच्या काळात लाखो भाविकांची गर्दी होत असते. मात्र मोझरी गावाबाहेर बांधण्यात आलेल्या बायपास रस्त्यामुळे गावातून वाहनांची ये जा मोठ्या प्रमाणात कमी झाली आहे. याचा थेट फटका स्थानिक लहान व्यावसायिकांना बसत असून भाविकांची संख्याही घटली आहे. यात भर म्हणजे राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने बायपासच्या दोन्ही बाजूंना लावलेल्या दिशादर्शक फलकांवर मोठ्या शहरांची नावे नमूद करण्यात आली आहे. मात्र गुरुकुंज मोझरी सारख्या प्रसिद्ध तीर्थक्षेत्राचा साधा उल्लेखही करण्यात आलेला नाही. यामुळे बाहेरून येणारे भाविक व पाहुणे दिशाभूल होऊन थेट आठ किलोमीटर पुढे तिवसा येथे पोहोचत आहेत. हा प्रकार चुकून झाला की मुद्दाम, असा सवाल नागरिक उपस्थित करीत आहेत. याशिवाय बायपास परिसरातील शेतकऱ्यांच्या शेतात जाणारे पारंपरिक मार्ग बंद झाले असून अनेक ठिकाणी पाणी साचले आहे. पाणी न सांडल्यामुळे शेतात जाणे अशक्य झाले असून सापांसारख्या विषारी प्राण्यांचा धोका देखील वाढला आहे. रस्त्याचे पाणी वाहून जाण्यासाठी योग्य नाल्यांची व्यवस्था नसल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे. या सर्व समस्यांबाबत राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाला निवेदन देण्यात आले असून दिशादर्शक फलकांवर मोझरी गावाचे नाव टाकावे, शेत रस्ते व पाण्याच्या नाल्या तातडीने बांधाव्यात अशी मागणी करण्यात आली आहे. जर मागण्या मान्य झाल्या नाहीत तर चोवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या कार्यालयात डेरा आंदोलन करण्यात येईल, असा इशाराही यावेळी देण्यात आला.
आपण सध्या स्थितीत अमरावती नागपूर राष्ट्रीय महामार्गावर नव्यानंच आता सुरू झालेल्या बायक बायपास वळण मार्गावर आहोत, जे वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या कर्मभूमी गुरुदेवनगर गुरुकुंजापासून काही किलोमीटर अंतरावरच हा बायपास महामार्ग गेलेला आहे. अखिल विश्वाला ज्यांनी मानवतेची शिकवण दिली त्या वंदनीय राष्ट्रसंत कर्मभूमी असलेल्या गुरुदेवनगर गुरुकुंज मोझरी यांचं राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विभागाकडून फलकावर असलेलं नावच गावाचं गहाळ झालेलं आहे. त्यानंतर प्रहार संघटना प्रहार संघटनेनं हा पवित्रा उचलून धरलेला आहे, आक्रमक झालेली आहे. अनेक ठिकाणी निवेदन दिली, परंतु अद्याप कुठलीही राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विभागाकडून कारवाई झालेली नाही. त्या संदर्भातील अ, माझ्यासोबत माजी जिल्हा परिषद सदस्य या विभागाचे संजय देशमुख जी आहेत. आपण त्यांच्याकडनं खरं तर जाणून घेऊया नेमकी काय अडचण आहेत. अ, भाऊ, नेमकी काय अडचण आहेत आणि काय आपली मागणी?
काय झालं, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहा पहिले होता आणि या सहा क्रमांकावर आपलं मोझरी गुरुकुंज आश्रम, तुकडोजी महाराजांची समाधी परिसर होता. आणि वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज कर्मभूमी असलेलं मोझरी हे गाव तालुक्यात नव्हे, जिल्ह्यात नव्हे, महाराष्ट्रात नव्हे तर जगविख्यात आहे. आणि रोज परदेशातील पाहुणे, विद्यार्थी, नागरिक, अनेक लोक दर्शनासाठी येतात. परंतु काय झालं, मोझरी येथे तुकडोजी महाराजांच्या जयंतीच्या वेळेस, पुण्यतिथीच्या वेळेस प्रचंड जनसमुदाय होतो म्हणून बायपासची निर्मिती झाली. आणि बायपास झाल्यानंतर आता काय झालं, ते बाय सगळे लोक बायपास चालले, त्यांना महासमाधी कुठे आहे, मोझरी कुठे आहे काही समजून नाही आलं. सरळ आला का त्या रस्त्याने सरळ जातो. आणि आपण जर पाहिलं तर बोर्डावर, या बोर्डावर देखील मोझरीचा साधा उल्लेखही नाही. मग यांनी मोठ्या मोठ्या गावाचा घेतला, अकोला, जळगाव, तिकडच्या गावाचा उल्लेख केलेला आहे. आमचं असं म्हणणं आहे, हा रोड आमचा आहे, बायपास आमचा आहे, मोझरी कर्मभूमी आहे आणि या बायपासमुळं आमच्या गावातला व्यवसाय देखील पूर्णतः संपुष्टात आलेला आहे. भाविकांची गर्दी रोडावलेली आहे. खरं तर इथं येणारा अं, जो प्रवासी आहे तो इथे कन्फ्युज होतो, त्याला समजत नाही मोझरी कुणीकडे आहे, त्याला मोझरीला जावं लागतंय. परंतु तो सरळ या बायपासनं जाऊन आठ किलोमीटर समोर जाऊन पुन्हा वापस येतो. किंवा नागपूरहून येणारा माणूस, आपला अमरावतीहून येणारा माणूस तिवशालहून वापस येतो. अशा प्रकारची अं, वांदा आमच्या गावात होऊन आला. त्यामुळे आम्ही एन एच I ला आम्ही पत्र दिलेलं आहे का या मुख्य बोर्डावर जसे तुम्ही जिल्ह्याचे नाव टाकले तसेच मोझरीचं नाव देखील टाकावं, ठळकपणे टाकावं, अन्यथा आम्ही चोवीस तारखेला तुमच्याच कार्यालयामध्ये बेमुदत ठिय्या आंदोलन करणार, अशा प्रकारचं आम्ही निवेदन दिलेलं आहे.
या संदर्भात एन एच आपलं बोलणं झालं, अ, काय मागणी होती आणि काय आपलं पुढचं?
हो, माझी आमची स्पष्ट एक आणि साधी मागणी आहे का त्या बोर्डावर, दिशादर्शक फलकावर मोझरी हे गाव ठळकपणे दाखवावं, जेणेकरून येणारा पाहुणा, येणारा नागरिक, येणारा भाविक कुठल्याच प्रकारचं कन्फ्युज होणार नाही. तो सरळ मोझरीत येईल, ज्याला वाटते तो मोझरीत येईल. पण आता मोझरीत येणारे लोक आठ आठ किलोमीटर फिरून चालले. त्यांना आम्ही चोवीस तारखेची डेडलाईन दिली आहे. आम्ही चोवीस तारखेपर्यंत, तेवीस तारखेपर्यंत आम्ही तुमची वाट पाहू. चोवीस तारखेला आम्ही तुमच्या कार्यालयामध्ये डेरा आंदोलन करू मोझरी आणि गुरुदेवनगरच्या नागरिकांसह.
नक्कीच गेल्या येत्या चोवीस तारखेपर्यंत जर फलकावर गुरुकुंज मोझरी वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची ओळख असलेलं नाव जर अ, प्रकाशित करण्यात आलेलं नाही तर ठिय्या आंदोलन करणार असल्याचं संजय भाऊ यांनी सांगितलं आहे. जयंत निखाळे, सिटी न्यूज साठी मी तुलसा.
मोझरीसारख्या पवित्र तीर्थक्षेत्राकडे राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने केलेले दुर्लक्ष आता संतप्त नागरिकांच्या आंदोलनाच्या मार्गावर पोहोचले आहे. प्रशासन या मागण्यांची दखल घेणार का की चोवीस डिसेंबरला आंदोलन अटळ राहणार, हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.